पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गंगाजी बापू महाराज की जय, संत मोतीराम महाराज की जय. पार्वती पते शिव हर.
पते शिव हर हर महादेव.
अडुसष्ट अडुसष्ट. हरे हरे श्री गणेशाय नमः, श्री रघुनाथाय नमः, श्री लक्ष्मी नमः, श्री सरस्वती नमः, श्री गोपाल कृष्णाय नमः, श्री गंगाजी बापू देवताय नमः. तू राहून जळवासी धरिसी कपीच्या पायासी, परसी होता सजनासी, तेने उदरसी सतसंगे. सतसंगासव पाही संसार तरती ते देही, इतर शाप बापुढे काहे, मुक्त होईजे सतसंगे.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आत्मरूप गणेश केले स्मरण सकळ विधेयचे अधिकरण ते इतके बंधू श्री चरण श्री गुरुचे ते नमस्कार. मी आता कथा प्रस्तुत असणारा शेवटचा परिहार आहे आणि परिहारातील तिसऱ्या अध्यायातली शेवट नऊ वाजून काहीतरी मिनिटाला सुरुवात झालेला होता अध्याय, अडीच तास झालेले आहे. पण संयोजकाच्या नियमाप्रमाणे सांगितल्याप्रमाणे ज्या अप्सरेचा उद्धार झालेला आहे आणि ती अप्सरा आपला थोडक्यात परिचय देऊ लागली आहे.
ते पासून मी आता वर्षायुधायुध होते मी तुझी वाट पाहत, झाले निर्मुक्त तुझे न्याय.
काहीपासून ज्या दिवशी त्या ऋषींनी शाप दिला त्या दिवशीपासून या तळ्यामध्ये मारुत्रा तुझी वाट पाहत होते. किती वर्ष झाले? आयुक्त आयुक्त म्हणजे दहा हजार वर्षाचा एक आयुक्त असे आयुक्त आयुक्त वर्ष झाले तेव्हापासून मी या तळ्यामध्ये आहे.
जन्म मरणांच्या वसा मज नाही गा सर्वता, म्हणून कळे काळ हाणून लावता,
कळी काळास तुझ निर्मुक्तता
स्वरूपता पावली.
आज असणारा तुझ्या चरणाचा प्रश्न झाला आणि आज माझा असणारा जन्म आणि मरण हे मरून गेलेलं आहे. जन्मच नाही तर मरण कशाला, अशी मी आज कळी काळातून मुक्त झाले. अशी ती विद्युन्माली अप्सरा मारुतीरायाला सांगू लागले.
आपुले निज सुख पाहे निरुपावे सद्गुरु पावे, ते मिलादले सर्व हे झाली उतराई भवश्रमा.
हो पाहे आज आज तर माझा उद्धार झाला आहे. किती दिवसापासून आज मारुतीराय संत चरण रज लागता सज वासनेचे बीज जळून जाय. संताची संगत क्षणभर जरी झाली तर आयुष्याचा उद्धार होतो. आणि म्हणून संताची संगती महान आहे. म्हणून संताची संगती कुठं घडावी? क्षणभर तरी घडावी. म्हणून अखंड हरिनाम सप्ताह एकतीस वर्षापासून आपल्या गावामध्ये अखंड चालत आहे. आणि याच निमित्ताने असणारा हरिनाम सप्ताह, भागवत कीर्तन अनेक प्रकारचं होते संतांच्या संगतीसाठी. आणि संतांच्या संगतीमुळे आज मी उद्धार पावले अशी सांगू लागली आहे.
सद्गुरुचे ते ऐसे स्वयं भवनच्या सुखाचे ते दिवाळे जिजाज्या मुनी ते काशी न करणे.
सद्गुरूची स्थिती अशी आहे. सद्गुरू कसे असतात? जे आपणाशी ठावे ते इतराशी सांगावे, शाने करून सोडावे सकळ जन. हे संतांची वाक्य आहे. संताकडे कसाही आला तर संत कसे करतात? आपणासारखी करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागी.
विद्याचे जमजबे
हे पुत्राचे,
वरदामिले अंगीकारिता तैसे सद्गुरु सुख समस्त शिष्याक्रमित भावाचे.
जशी आई वडिलाची प्रॉपर्टी मुलाच्या नावे होती तशा प्रकारची सद्गुरू आपल्याकडचं ज्ञान आपल्या शिष्याला देऊन असणार गुरुपेक्षा शिष्य मोठा करतात.
आज आज पक्षाचे जाते बाहे नेने माऊली वाचने काय मुख पसरून सर्व हे ग्रासा बघाई झेलिदा.
नेने मूक पसरोनी, जसे असणार आजाद पक्षी आहे, ज्याला पाय नाही, ज्याला हात नाही, असे असणार ज्याला पंख नाही त्याला आजाद म्हणतात. आणि त्या पक्षाला त्याची पक्षी जशी चारा आणून त्याच्या तोंडामध्ये घालती तशा पद्धतीनं जशी आई पुढची होय आहे का
देवी तैसेची प्रेमे देणे
मिश्रणी
इसरुण्या फुले खाणे सगळा घास बाळका देणे बाळका कारणे आवंचका.
सगळा घास, जसं ती पक्षी नसणार स्वतः न खाता पिलाला आणून जसे दाणे भरवते तसे सद्गुरू स्वतः आपल्याकडे ज्ञान घेता ते सगळ्याला सांगतात, त्याला सद्गुरू म्हणतात.
तोचे माझा ईश्वरा
तोची माझा
तोचे माझा सद्गुरुवा मद बिना उदारवा केला साचर तू आहे गे.
कोणा आधी अप्सरा म्हणते, बाबा माझा असणार तूच माझा सद्गुरू आहे, तूच माझा गुरु, तूच माझा पिता, सर्व काही असणार तूच आहे, तू आज माझा उद्धार केला असे मारुती राजा म्हणू लागले आहे.
सावधान सागरी मुळदा सद्गुरु वाजवी तत्वदाने नाही सोडवी वार्ताय माझे.
म्हणूनच सांगितलं काय करावं, धरावे ते पाय आधी आधी कोणाचे? संताचे. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. म्हणूनच तर गुरु करावं आणि गुरुची कृपा झाल्याशिवाय काही मिळत नाही.
वाय कलिनी यगे उदारिले ब्रह्मांडाने गजे देवता सारखे रंगे कोणी लेखे लेखावे.
आता एकाच नाही मारुतीराय, तुझ्यामुळे अनेक ब्रह्मांडाचा उद्धार झालेला आहे. माझ्यासारख्या रंगाचं काय उद्धार करण्याचं काय एक असणार, अनेकाचा उद्धार तुझ्यामुळे झाला असे म्हणू लागले आहे.
भवसागरे तारक सखे तो एकला एक तुझ्या वाचून अनेक नदीचे एकत्रे जगते.
असे भवसागरात किती असणार जाणारे वाहून जाणाऱ्याला तारून असणार गुरुने काय केलं आहे, आणलेलं आहे. तसे सद्गुरूची कृपा झाल्यावर
एका जनार्दनाचे रंगे अंध बंधू मुखे देखून एका एके सत्वर देखे आलिंगिया.
एका एकी आली की जसं अंध आणि पंगू असे कोणाचाही न विचार करता संत कसे असतात, आपल्याकडे असणार आपल्यासारखे करतात आणि त्याला तारून नेण्याचं कार्य करतात. अंध असो पंगू असो, ज्याला काही वाट न कळत असेल त्याला वाटेवर आणून सोडतात, ते गुरु असतात.
एका जनार्दना शरण करुनिया अप्सरा स्तवना सांगो पाहे पुढील चिन्ह सावधान परिसाविया.
म्हणा बघा कसं वाचक आहे, एक आद्याला आद्या पाहिजे, वरचीवर चालीवर चाल चालीवर चाल, सेवा संपली, दोन वया राहिल्यात. आता पुढच्या वहीमध्ये लास्टच्या अध्यायामध्ये काय होणार आहे सांगणार आहे.
स्वजनाचा स्वभाव गुण दिन धनाना दाशिदायकदा दान घेती धावन उचलवनिया.
अनाथाचा स्वभाव सांगू लागले. अनाथ कसे असतात, ते आपल्या सर्वांना सनाथ करतात. कोणाला? सर्वांना सनाथ करतात. सद्गुरू सनाथ केल्याशिवाय सोडत नाहीत. अनाथ करण्यापाशी कोणी असो, जात नाही, भेद नाही, पात नाही, कोणी असो, ज्याला अनाथाला वात नाथ जो असणार त्याला संत म्हणतात.
गोड लागे निज मानसे देवंतोने धुगुत्रासिया नेदोनी त्रिपुत्रासी अनादासी आर्वेदा.
जे आपल्या पुत्राला आपल्या घरच्या गोत्राला जे देत नाही ते अनाथाला अर्पितात. गाववाले सांगतात जे सद्गुरूंनी रामायण रूपी गोड घास खात असताना मी आडालो आणि पुत्राला कुणाला न देता ते माझ्या गुरु माऊलीने म्हणजे नाथरायांनी माझ्याकडे सोपवलं असे गावभरे म्हणतात.
या परे
बहु म्हणजे
भावदर देव तो बेडेगा वेगा जनार्दनेचा
केला सनात
केला सनाथ त्रिजगती.
एका जनार्दनी मी अनाथ होतो, माझ्या सद्गुरू एकनाथ माऊलींनी मला सनाथ केलं आणि त्रिजगतामध्ये मला मिरवलं, असे गावोबाराय सांगू लागले आहे.
झाले अप्सरा उदाहरणा, पुढे काळ निमिचे मर्दाना, एका जनार्दना शरणा, गोड निरूपण उरले असे.
या अध्यायामध्ये अप्सरेचा उद्धार झालेला आहे आणि पुढे गोड निरूपण आहे आणि गोड गोड कथा आहे. त्या महाराजांचा उद्धार होणार आहे. कोणाचा? ज्याने कपटी होऊन राक्षस बसलाय त्या काळनेमीचा उद्धार पुढच्या अध्यायामध्ये त्याचं मर्दन आहे. ती गोड कथा असणार, गोड गोड वक्ते वाचक सूचक अफाट असणार येणार आहेत आणि आलेली आहेत आणि त्यांच्या मुखातून पुढची गोड कथा होऊन जाणार आहे.
कांडे एका कार्तिकाया अध्याय गोडा पुंडलिक वरदा विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेवा पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र पवनसुत हनुमान की जय, शांती ब्रह्म एकनाथ गंगाजी बापू महाराज की जय, संत मोगीराम महाराज, पार्वती पते शिव हर हर महादेव.
हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, रामचंद्र भगवान की, हनुमान की जय, श्री एकनाथ महाराज की जय, बापू महाराज की जय, राम महाराज की जय, ते पते शिव हर हर महादेव.